तर पाथरीच्या बाजारामध्ये आता दादाची लाल कंधारची गाय आलेली आहे. तर दादा, काय सांगायला किंमत?
पस्तीस.
पस्तीस हजार का? अं, किती महिन्याची गाभण आहे?
हा, सव्वा महिना बाकी आहे.
सव्वा महिना बाकी यायला समजा. अं, पहिल्या नाही का दुसऱ्या नाही?
दुसऱ्यानं.
दुसऱ्या नाही का? बरं, आणि किती दूध किती देते एका टायमाला?
दोन टायमात पाच लिटर.
दोन टायमाचं पाच लिटर, एका टायमाला अडीच अडीच लिटर देते. बघू बघू शकता तुम्ही मित्रांनो. अं, लाल कंधारची गाय आहे, दुसऱ्या नाही. गाय मोठ्या मापाची गाय आहे, बघू शकता तुम्ही. मोठ्या मापाची गाय आहे आणि दुसऱ्या नाही.
देऊ का पैसे नगदी? दूध काढवतीन लाता मारती बी नाही तर नगदी खेळ.
किंमत काय सांगायले? पस्तीस हजार.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा.
या या लागली
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी छप्पन झिरो तीन.
हां. बरं, नाव काय तुमचं?
पांडुरंग कटारे, धनेगाव.
बरं,
कमी नाही मागितली तुम्हाला.
तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तर तुम्ही.